Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. 2024 मध्ये भारत, रशिया, ब्रिटनसह जगातील 50हून अधिक देशांमध्ये निवडणुका होणार आहेत. जगातील निम्मी लोकसंख्या या देशांमध्ये राहते, त्यामुळे हे वर्ष निवडणुकांचे वर्ष होणार आहे. रशिया, तैवान आणि ब्रिटनपासून भारत, अल साल्वाडोर आणि दक्षिण आफ्रिकेपर्यंतच्या देशांमधील राष्ट्रपती आणि संसदीय निवडणुकांचे मानवी हक्क, अर्थव्यवस्था, आंतरराष्ट्रीय संबंधांवर परिणाम होणार आहे. मालदीव आणि भारत यांच्यातील वाद सातत्याने वाढत आहेत. दरम्यान मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांनी रविवारी पुन्हा एकदा इंडिया आउटचा नारा दिलाय. PTI या वृत्तसंस्थेच्या वृत्तानुसार मोहम्मद मुइज्जू यांनी भारताने मालदीवमधून आपले सैन्य मागे घ्यावे या मागणीचा पुनरुच्चार केलाय. यासोबतच त्यांनी भारताला 15 मार्चचा अल्टिमेटम दिलाय. यापूर्वी मालदीवने 2 महिन्यांपूर्वी भारतीय सैन्य हटवण्याची मागणी केली होती. इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू झालेल्या युद्धाला 100 दिवस पूर्ण झालेत, परंतु सध्या सुरू असलेलं युद्ध संपण्याची कोणतीही चिन्हे दिसत नाहीत. युद्धबंदीऐवजी इस्रायलने गाझावरील हल्ल्यांची मोहीम अधिक तीव्र केली आहे. 7 ऑक्टोबर 2023 पासून युद्ध सुरू आहे. 100 दिवस चाललेल्या युद्धात मरण पावलेल्या लोकांची एकूण संख्या 24,000 ओलांडली आहे. त्यापैकी 8,000 सैनिक मारले गेलेत, तर 16,000 नागरिकांचा मृत्यू झालाय. या सामान्य लोकांमध्ये 80% महिला आणि मुले आहेत. गाझाची लोकसंख्या 23 लाख असून त्यापैकी 19 लाख लोक बेघर झाल्याचे सांगण्यात येते. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर रुग्णालयांमध्येही वाढत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान वापरून आता शस्त्रक्रिया करण्यातही डॉक्टरांना यश आले. रक्ताच्या गुठळ्या झालेल्या रुग्णावर कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून यशस्वी शस्त्रक्रिया केली गेली आहे. देशात पहिल्यांदाच AI तंत्रज्ञानाचा वापर करून फुफ्फुसातील रक्ताच्या गुठळीवरील शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. केंद्रीय तपास यंत्रणा अंमलबजावणी संचालनालयानं 56,000 कोटी रुपयांच्या बँक घोटाळ्याप्रकरणी मोठी कारवाई केली आहे. ईडीने या प्रकरणाशी संबंधित 5 प्रमुख आरोपींना अटक केली आहे. दरम्यान हे प्रकरण Messrs Bhushan Steel Limited company आणि कंपनीशी संबंधित संचालकांसह इतर आरोपींविरोधात आहे. या प्रकरणाची कसून चौकशी केल्यानंतर कंपनीशी संबंधित 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. ईडीनं अटक केलेल्या आरोपींना ईडीच्या विशेष न्यायालयात हजर केलं जाणार आहे. यानंतर या सर्व आरोपींची कसून चौकशी करता यावी यासाठी ईडी न्यायालयाकडून कोठडीची मागणी करणार आहे.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनासाठी फक्त एक आठवडा उरला. याआधी देशाच्या कानाकोपऱ्यातून राम भक्तांना अयोध्येला पाठवण्याची पूर्व तयारी सुरू आहे. रेल्वे देशाच्या प्रत्येक भागातून आस्था स्पेशल ट्रेन चालवत आहे. विमान कंपन्याही अयोध्येला उड्डाणाची घोषणा करत आहेत. या संबंधाशी संबंधित नवीनतम नाव म्हणजे स्पाइसजेट. कंपनीने अयोध्येहून चेन्नई, बंगळुरू आणि मुंबईसाठी थेट विमानसेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. 1 फेब्रुवारीपासून ही विमानसेवा सुरू करणार आहेत. अमेरिकेत शिक्षणासाठी गेलेल्या तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील 2 विद्यार्थ्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हे दोन्ही तरुण 16 दिवसांपूर्वीच उच्च शिक्षणासाठी आपली मायभूमी सोडून अमेरिकेत गेले होते. मात्र त्यांचा आता संशयास्पद मृत्यू झाल्याने पालकांना मोठा धक्का बसलाय. दिनेश आणि निकेश अशी मृत तरुणांची नावे आहेत. लोकसभेला भाजप प्रणित युती विरुद्ध काँग्रेस प्रणित आघाडी असे दोन गट एकत्र येऊन लढण्याची तयारी करत आहेत. असे असताना उत्तर प्रदेशमध्ये मतदारांना 3 पर्याय मिळणार आहेत. बसपाच्या सर्वेसर्वा मायावती यांनी आज वाढदिवसादिनी मोठी घोषणा केली आहे. लोकसभा निवडणूक एकट्याने लढणार असल्याची मायावतींनी घोषणा केली आहे. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात 2 कारच्या धडकेत 6 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झालेत. एका उच्च पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की रविवारी दुपारी लक्ष्मणगड तहसीलमधील महामार्गावर ही दुर्घटना घडली आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरात आले आहेत. सामर्थ्य प्रीमियर लीगच्या 6व्या पर्वाच्या सुरुवातीलाच जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडलाय. ASR सामर्थ्य प्रीमियर लीगच्या 6व्या पर्वाचे MGM cricket स्टेडियमवर मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. तत्पूर्वी MGMच्या विद्यार्थ्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे ढोल ताशाच्या गजरात लेझिम सादरीकरण करत स्वागत केले. यावेळी जरांगेंनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.